नमस्कार मित्रांनो, मराठी पदार्थ चाखण्यासाठी आम्ही दादर पश्चिम येथील चौरंग या मराठमोळ्या रेस्टॉरंटला भेट दिली होती. प्रकाश या प्रसिद्ध असलेल्या उपहारगृहाजवळच चौरंग हे कोकणी पद्धतीने बांधण्यात आलेलं रेस्टॉरंट आहे, त्यामुळे ते लगेच नजरेत पडतं. भिंती आत गेलात की भिंतीवर अगदी बारकाईने सुशोभित केलेल्या वस्तू दिसून येतात. त्यामध्ये अगदी भातुकलीची भांडी वगैरे ठेवण्यात आलेली आहेत आणि ऑर्डर येईपर्यंत मुलांना खेळण्यासाठी थोडीशी खेळणीही ठेवण्यात आलेली आहेत. पाणी देण्याची पद्धती इकडची मला आवडली, कारण का यामुळे यामध्ये तुम्हाला पितळेच्या वस्तूंनी, पितळेच्या तांब्याने आणि पितळेच्या पेल्यानेच तुम्हाला पाणी देण्यात येतं. जेवण बघून आम्ही इकडची चौरंग ही स्पेशल थाळी ऑर्डर केली होती. थाळीमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रीयन पदार्थ तर होतेच, पण थोडासा वेस्टर्न टच देण्यासाठी त्यांनी कटलेस पण दिला होता. अळूची वडी, कुरडई, वरण भात, घरगुती बनवलेलं लोणचं तर एकदम मस्तच होतं. आणि कोशिंबीर, पुलाव, पुलावमध्ये सांगण्यासारखं म्हणजे तेंडलीची भाजी होती, तेंडली होती. तर पुरी आणि बटाट्याची भाजी तर अगदीच पिकनिक भाजीसारखीच झाली होती आणि सगळं व्यवस्थित आणि स्वच्छ पद्धतीने ठेवलं होतं. मिष्टान्न म्हणून तिथे सिलेक्शन असतं, आम्ही श्रीखंड घेतलेलं आणि श्रीखंड एकदम घरगुती पद्धतीने व्यवस्थित बनवलेलं, कुठेही त्याच्यात बाजारीपणा म्हणजे आंबटपणा दिसला नाही. एकंदर प्रत्येकाने इकडे येऊन झुणका भाकर आणि सांगण्यासारखं म्हणजे छोटे बटाटे वडे हे काहीतरी नवीन वाटलं प्र प्रकार मला. आणि अळूची वडी आणि कोथिंबीर वडी खाऊन ट्राय करावी.